नमस्कार, आज आपण मानसिक ताण तणाव या विषयावर बोलणार आहोत. प्रत्येकजण अगदी लहान मुलगा असो किंवा वृद्ध असो, प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने ताणाला सामोरं जावं लागतंय. तर ह्याच्यापासून सुटका कशी करून घ्यायची आणि सगळ्यात पहिल्यांदा ताण म्हणजे काय आणि त्याचा आपल्या शरीर आणि मनावरती काय परिणाम होतो हे सगळ्यात पहिल्यांदा पाहूया. आपल्या शरीरामध्ये एक मेकॅनिझम आहे, इमर्जन्सी मोड ऑन. आपण एखाद्या इन्स्ट्रुमेंटचा जसा वेगवेगळे मोड्स असतात तसे आपल्या शरीरामध्ये हा इमर्जन्सी मोड आहे. त्याला आपण फाईट अँड फ्लाईट मेकॅनिझम म्हणतो, म्हणजे आयदर लढा किंवा पळ काढा. याचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर समजा आपण आपल्या मित्रमैत्रिणींच्याबरोबर गप्पा मारत बसलोय आणि आपल्यासमोर आपल्याला एक जर आपल्या दिशेने साप चालत येताना दिसला तर आपली अवस्था काय होईल? आपण सगळे काय करणार? आपण तिथून उठून पहिल्यांदा पळ काढणार. तर ही ही झाली इमर्जन्सी ॲक्शन. म्हणजेच जेव्हा मला माझं शरीराला वाचवण्याची गरज पडते तेव्हा शरीरामध्ये इमर्जन्सी मोड ऑन होतो आणि ह्यामध्ये सगळ्यात एक मुख्य हार्मोन काम करतं ते म्हणजे कॉर्टिसोल. आपल्या शरीरामध्ये ज्या दोन किडनीज आहेत त्याच्यावरती त्रिकोणी आकाराच्या दोन ग्लँड असतात, त्याला ॲड्रिनल ग्लँड म्हणतो. त्याच्यामधून कॉर्टिसॉल हार्मोन सिक्रेट होतं. तर ते जेव्हा आपल्या रक्तामध्ये येतं तेव्हा काय होतं की शरीर आपल्याला इमर्जन्सी मोड ऑन झालाय या प्रकारे वागायला सुरुवात होते. आता मला जर एका ठिकाणाहून पळ काढायचा असेल तर मला काय केलं पाहिजे? माझ्या पायामध्ये रक्तप्रवाह वाढला पाहिजे. मग हा रक्तप्रवाह कसा वाढणार? तर माझ्या हृदयाचं पंपिंग वाढलं पाहिजे. म्हणजे हृदयाचं पंपिंग वाढणार, त्याच्याबरोबर मला तेवढा ऑक्सिजन देखील मिळाला पाहिजे. म्हणजे ह्याचा एकत्रित परिणाम काय होणार आहे तर माझी श्वासाची गती वाढणार आहे, माझ्या हृदयाची गती वाढणार आहे. ठीक आहे. आता ह्याच्याबरोबर मला एनर्जी पाहिजे. मग ही एनर्जी येणार कुठून? तर आपल्या शरीरातलं ग्लुकोज हे सगळ्यात आपल्या मोठा एनर्जीचा स्रोत आहे. म्हणजे माझ्या आपल्या शरीरातली ग्लुकोज लेवल ही वाढणार आहे. झाले काय काय? हार्टबीट वाढलेत, रेस्पिरेटरी रेट वाढलाय आणि शरीरामध्ये शुगर, रक्तामधली साखरेची लेवल वाढलेली आहे. याच्यामुळे शरीराला आपल्याला ऊर्जा मिळणार आहे आणि पायामध्ये ताकद वाढल्यामुळे आपण तिथून पळ काढणार आहे. तर हे झालं उदाहरण. तर जेव्हा आपण ताण घेतो तेव्हा शरीराला वाटतं की आपण इमर्जन्सीमध्ये आहोत आणि या किडनीच्या वरच्या ह्या ग्लँड्समधून कॉर्टिसोल आपल्या रक्तामध्ये येतं आणि त्याच्यामुळे आपल्याला हार्टबीट्स नेहमीच वाढलेल्या राहतात, श्वसनाचा रेट वाढलेला राहतो आणि रक्तामध्ये शुगर वाढलेली राहते. त्यामुळे होतं काय, आपलं बी पी वाढलेलं येणार आहे आणि शुगर लेवल्स वाढलेल्या येणार आहेत. तर ह्या ताणामुळे आपलं शरीर हे या न्यू नॉर्मलला सेट होतं, म्हणूनच आपल्याला बी पीची गोळी लागते किंवा डायबेटीजसाठी आपल्याला मेटफॉर्मिनसारख्या गोळ्या घ्याव्या लागतात. तर ह्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी काय करायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपलं मन शांत ठेवणं गरजेचं आहे. मन शांत कसं ठेवावं? तर आपलं दैनंदिन रुटीन जे आहे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ते साधारण विचार करून आपण थोडं सेट करून घ्यायचं आणि जी दिनचर्या सांगितलेली आहे त्याप्रमाणे आपल्याला दिनचर्यातल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. जर काही आपल्या नातेसंबंधांमध्ये ताणतणाव होत असतील तर ते एकमेकांशी बोलून मोकळे केले पाहिजेत. जर काही शारीरिक त्रास होत असेल तर तो आपल्या अंगावरती न काढता त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. आणि अजून ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो? तर आयुर्वेदामध्ये शिरोधारेचं वर्णन केलेलं आहे. तर शिरोधारा हा सगळ्यात आपल्याला मनापर्यंत पोहोचणारा उपचार आहे, जो आपल्याला मनाला स्थैर्य, शांतता देतो आणि आपले हार्मोन लेवल्स जे आहेत ते नॉर्मल ठेवायला मदत करते. आपल्या इथे दोन भुवयांच्या मागे ब्रेनच्या मध्ये पिच्युटरी नावाची एक ग्लँड असते, ती आपल्या साधारण मटार जो असतो ना त्याच्या छोट्या मटाराच्या आकाराची असते. तर आपण जी शिरोधारा करतो त्याचं तिथं कार्य होतं आणि तिथून जी आपली हार्मोनल सिस्टीम आहे ती सगळी नियंत्रित व्हायला मदत होते. त्याच्यामुळे आपलं थायरॉइडचं काम नॉर्मल होणार आहे, आपलं बी पी नीट होणार आहे आणि मन थोडं शांत राहिल्यामुळं फाईट आणि फ्लाईट मेकॅनिझम जे शरीराचं कायमच ऑन राहतंय ते कमी होऊन कॉर्टिसॉल लेवल कमी झाल्यामुळे आपल्याला शांतता निर्माण होणार आहे. आणि याच्याचबरोबर अजून दुसरा उपाय आपण करू शकतो ते म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशनमध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत जे तुम्हाला आपल्या शरीराला आणि मनाला एकत्रित जोडून जो काही आपला ताण आहे तो निघून जाण्यासाठी मदत करतात. या दोन्ही गोष्टींसाठी अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर आपण आमच्या Ayurva हॉस्पिटल Narhe Pune येथे संपर्क साधू शकता. धन्यवाद.